महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांचा वासांबे मोहोपाडा चौक व आसपासच्या परिसरात हायटेक प्रचार सुरू. उरण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची रणधुमाळी सुरू असून घरोघरी भेटी रॅलीने धूमधडाका लावला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांचा हायटेक प्रचार करून प्रचार रथ गावोगावी फिरून सुरू आहे. चौक, मोहोपाडा, रसायनी, गुळसुंदे विभाग, वडगाव विभाग येथे शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी प्रचाराचे रणशिंग दणाणून सोडले आहे. उरण विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांचा चौक, वासांबे, रसायनी, मोहोपाडा शहरात विविध ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी एकत्र येत प्रचार सुरू केलेला पाहावयास मिळत आहे. या प्रचारात महाविकास आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. आमदार मनोहर भोईर यांना पुन्हा एकदा जिंकून विधानसभेवर पाठवण्यासाठी चौक, रसायनी, मोहोपाडा, वडगाव व गुळसुंदे विभागातून अधिक मताधिक्य देणार असल्याचं पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलंय. रॅली काढून घरोघरी जागोजागी जाऊन मनोहर भोईर यांचा प्रचार सुरू असल्याचं पाहावयास मिळत आहे. शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांची मोहोपाडा येथील बाळासाहेब ठाकरे क्रीडानगरी मैदानावर सभा झाल्याने महाविकास आघाडीत चैतन्य निर्माण झाले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.